विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणा द्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस सिटी न्यूज वसा जनसेवेचा नेहमी चर्चेत असलेले जिल्हा सामान्य रुग्णालयात भ्रष्टाचारातून आजवर आलेल्या विविध अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मलिदा लाटलाय खरे तर या करोडो रुपये भ्रष्टाचारांवर कारवाई करून त्यांच्याकडून शासनाच्या झालेल्या लुटीची वसुली व्याजासह करण्यात आली पाहिजे कर्तव्यात असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार थांबवण्याऐवजी भ्रष्टाचाराची ही मालिका यथा पुढे सुरू ठेवली आहे तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तळ सह संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कार्यकाळात आणि झालेल्या करोडो रुपयांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करून भ्रष्टाचारातून जमवलेली अपसंपदा शासन तिजोरीत कधी जमा करणार हा सर्वात मोठा प्रश्न आज जिल्हा प्रशासनासमोर आपासून उभा आहे गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयात भोकळेल्या भ्रष्टाचारा संदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं माहिती प्रसारित करून जनसामान्यांपर्यंत या भ्रष्टाचाराची माहिती पोहोचवण्याचं काम करत आहे सर्वसामान्य सामान्य गरजू नागरिकांना चांगल्या आरोग्याच्या चा सेवा देऊन देशात आरोग्य व्यवस्था मजबूत करण्याची जबाबदारी ज्या जिल्हा रुग्णालयावर आहे तेच रुग्णालय भ्रष्टाचाराच्या महारोगाने ग्रासित झालेला आहे गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी राजरोसपणे आणि बेबंदपणे भ्रष्टाचार होतो आहे कोरोना नाईन्टीन महामारीच्या काळात जेव्हा सर्व मानव जातीवर संकटाचे काळे ढग पसरले होते त्यावेळी जिल्हा रुग्णालयातील अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केवळ स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं काम केलंय त्यातून त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या करोडो रुपयांचा अवैध संपत्तीचा आकडा देखील फुगून घेतलाय जिल्हा शल्य चिकित्सक असताना डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तडस यांच्या काळात तर भ्रष्टाचारानं परमोच्च पातळी गाठली होती जिल्हा रुग्णालयाच्या प्रत्येक विभागात भ्रष्टाचार बोकाळला होता जिल्हा रुग्णालय हे या अधिकाऱ्यांच्या कार्यकाळात अक्षरशः भ्रष्टाचाराचं कुरणच बनलं होतं कोरोना महामारीच्या काळात मोठ्या प्रमाणात औषधी आणि उपकरणांची खरेदी करण्यात आली होती त्या काळात खरेदी करण्यात आलेले साहित्य आणि औषधी जिल्हा रुग्णालयापर्यंत पोहोचलीच नाही ती मधल्यामध्ये कुठे गायब झाली याची कोणालाही माहिती नाही दुर्दैवाची बाब म्हणजे ही, ही सर्व तपासण्याची तसदी कोणाही अधिकाऱ्यानं घेतली नाही जिल्हा रुग्णालय तर सोळाच परंतु आरोग्य उपसंचालक अकोला किंवा आरोग्य संचालक पुणे मुंबई या ठिकाणच्या एकाही अधिकाऱ्यानं या घोटाळ्याचा तपास करून रुची दाखवली नाही यावरून एक स्पष्ट आहे की हा घोटाळा एका मोठ्या वर्गाच्या सहमतीनं झालाय अधिक लोकांचा सहभाग आहे खरे तर त्याला संघटित गुन्हेगारी म्हटली पाहिजे या प्रकरणात तर अनेक अधिकारी कर्मचारी सामील आहेत एकीकडे हे सर्व होत असताना दुसरीकडे रोग विभागातही प्रचंड गैरव्यवहार होत होते तत्कालीन रोगपाल पीके माळी हे तर आज जिल्हा रुग्णालय प्रशासनासाठी मोठी डोकेदुखी बनले आहेत रोगपाल माळी यांनी कॅशबुकात प्रचंड खाडाखोड करून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केला परंतु त्यांच्यावरही कारवाईच्या नावाने शंकाच आहे कोणतीही कारवाई होत नसल्या कारणानं मग अधिकारी हा मस्तवाल बनतो तो चांगला निर्ढावतो आणि पुन्हा मोठ्या भ्रष्टाचाराला उद्युक्त होतो जिल्हा रुग्णालयात ते वारंवार घडते आहे पीके माळी हे प्रचंड घोटाळा करून नामनिराळे सेवानिवृत्त झाले त्यांनी ज्यांच्याकडे पदभार सोपवला ते लाकडे देखील भ्रष्टाचारात शेरास सव्वा शेर निघाले त्यांनी अर्धवट असा पदभार घेतला मात्र कामकाज ते पूर्ण पदभार घेतल्यासारखाच करत आहेत कारण अनेक विषयांची माहिती नसतानाही आणि अधिकार प्राप्त नसतानाही आर एस लाकडे हे प्रचंड प्रमाणात बिले अदा करत आहेत ही बिले वाढीव दराने असल्या कारणानं त्यात लाखो रुपयांचा गैरव्यवहार होत आहे याबाबत जिल्हा रुग्णालय प्रशासनाकडे विचारणा केली असता अधिकारी कानावर हात ठेवतात आणि आर एस लाकडे हे तर अत्यंत सासूतपणे निष्पाप व्यक्तीसारखा चेहरा करतात आतून सगळा भ्रष्टाचार करायचा आणि बाहेरून स्वतःला अत्यंत सोजवा दाखवायचं असलं डोकं सध्या लाकडे आणि त्यांचे वरिष्ठ करतायत भ्रष्टाचाराला ठाई ठाई आपले हातपाय पसरण्यात जिल्हा रुग्णालयात वाव दिला जातोय त्यामुळे दिवसेंदिवस जिल्हा रुग्णालयाची अवस्था ढासळत चालली आहे जिल्हा रुग्णालयातील सेवा पूर्णपणे विस्कळीत झाल्यात जिल्हा रुग्णालयात पदोपदी भ्रष्टाचार बोकाळ आहे डॉक्टर प्रेमचंद पंडित असो डॉक्टर नितीन तडस असो की आणखीन कोणी प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक असो त्यांच्या गैरव्यवहारांच्या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्यांच्याकडून भ्रष्टाचाराच्या रकमेची व्याजासह वसुली करणं फार गरजेचं आहे जोपर्यंत ही कायदेशीर प्रक्रिया होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या भ्रष्टाचारांच्या विरोधात लढत राहील आणि वृत्त प्रकाशित करत राहील कारण हा जो भ्रष्टाचार होतो आहे त्यातून सर्वसामान्य नागरिकांचं नुकसान होत आहे आणि दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज नेहमी सर्वसामान्य नागरिकांच्या बाजूने लढणारा वृत्त त्यामुळे आम्ही आमची सामाजिक बांधिलकी म्हणून भ्रष्टाचाराचे बुरके टराटरा फाडतच राहणार आहोत सिटी न्यूज बुलढाणा